वाहन चालविताना वाहन चालकांनी सुरक्षितता बाळगावी, उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर व्यंजने. पोलीस स्टेशन वडकी व नॅशनल हायवे इन्फ्रा ट्रस्ट यांच्या वतीने वाहन चालकांना हेल्मेट वाटप. वाहन चालकांनी सुरक्षितता बाळगावी, मद्यप्राशन करून वाहन चालवू नये. अपघातात दुचाकी स्वारांचे प्रमाण अधिक असते, त्यातही डोक्याला मार लागून होणाऱ्या मृत्यूंची संख्या अधिक असते. त्यामुळे हेल्मेटचा वापर अत्यंत आवश्यक आहे, असे वाहतुकीचे नियम पाळण्याचे आवाहन पांढरकवडा उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर व्यंजने यांनी वाहन चालकांना केले. ते वडकी पोलीस स्टेशन प्रांगणात आयोजित हेल्मेट लकी ड्रॉ कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणातून बोलत होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून project take Balwant Chaudhari, Chandrapur, National Highway Infra Trust project head Amit Kumar Rana, safety manager Nikhil Panda, Rahul Singh, ठाणेदार सुखदेव बोरखडे उपस्थित होते. पोलीस स्टेशन वडकी व नॅशनल हायवे इन्फ्रा ट्रस्ट यांच्या वतीने आज शनिवार दिनांक 28 जून रोजी दुपारी 2 वाजता पोलीस स्टेशन प्रांगणात दुचाकी वाहनचालकांसाठी मोफत हेल्मेट लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ईश्वर चिठ्ठीनुसार वडकी परिसरातील 45 दुचाकी वाहनचालकांना मोफत हेल्मेटचे वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमात दरम्यान मोटरसायकल चालवताना नेहमी हेल्मेटचा वापर करावा, मोटरसायकल चालविताना धोकादायकरित्या वाहन चालवू नये, मोटरसायकल चालविताना मोबाईलवर संभाषण करू नये, मद्यप्राशन करून वाहन चालवू नये, नेहमी वाहतुकीसंदर्भात नियमाचे पालन करीत आपला प्रवास सुखकर करावा, तसेच वाहन चालविताना सीटबेल्ट लावावा, असा मोलाचा सल्ला National Highway Infra Trust project head Amit Kumar Rana यांनी वाहन चालकांना दिला. तसेच रोडवर कसे चालावे व आपण रोडवर चालत असताना कोणत्या पद्धतीची काळजी घ्यावी, मोटरसायकल चालवताना ट्रिपल सीटचा वापर करू नये, वाहन चालविताना आपली स्वतःची काळजी घ्यावी, याबद्दल वडकी ठाणेदार सुखदेव बोरखडे यांनी मार्गदर्शन केले. उपस्थित लोकांनी त्या सर्व गोष्टी ऐकून आपल्या जीवनात पालन करणार आणि स्वतःची जबाबदारी पूर्ण पाडून स्वतःच्या जीवित्वाची काळजी घेणार असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बुधभूषण जारोंडे यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी वडकी पोलीस कर्मचारी व महामार्ग कर्मचारी यांचे सर्व टीमने अथक परिश्रम घेतले.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.